तू माझ्या मनात राहू शकतेस का?
नाही.
का?
ए बाबा, जा की तिकडं, माझं स्वतःचं घर आहे. तसं तू कुठल्या एरियातून आहेस?
एरिया तर कुत्र्यांचा असतंय.
म्हणून तर विचारले की तुला.
होय, माझ्यासोबत लग्न कर की.
तुला सरकारी नोकरी आहे का?
तुझा भाऊ म्हणजे रोज रस्त्याच्या कडेचे खड्डे खंदायला जातोय आणि तुला सरकारी नोकरदार पाहिजे होय?
मी असं ऐकलंय की तुम्हाला पैशाची गरज आहे.
होय होय.
मग जावा की कमवा की.
काय झालं ग, असं का बसलेस टेन्शनमध्ये?
काल दुकानात मी पाच हजार रुपयाची साडी बघितली.
मग तू टेन्शनमध्येच राहा. तू माझ्यासोबत खोटं बोलून लग्न केली आहेस.
काय खोटं बोलले मी?
तू म्हणलीस तुझा बाप गावातला सगळ्यात मोठा माणूस आहे.
मोठेच आहेत की मग एकशे दोन वर्षाचे. अहो, आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिली किती मस्त असतात ना.
होय की, आजारी एक जण पडतंय आणि डाळ भात अख्ख्या घराला खावं लागतंय.